सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची, रघुनाथ नामाची, रघुनाथ नामाची, सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची. प्रपंच भोवरा, प्रपंच भोवरा, फिरतसे गरगरा, फिरतसे गरगरा, सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची. नरहरी बोधला बोधिला, नरहरी बोधला बोधिला, नरहरी बोधला बोधिला, हरिनामी रंगला, हरिनामी रंगला, सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची. रघुनाथ नामाची, रघुनाथ नामाची, सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे भक्तीची, भक्तीची, भक्तीची. आ ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञान विज्ञान योग सांगत असताना ज्ञानी भक्त मला अत्यंत प्रिय असतो म्हणून सांगितलं. तो एक भक्तीर विशिष्यते, तो साक्षात माझा आत्मा आहे असं वर्णन माऊलींनी केलं. पण हे करत असताना ही ज्ञानोत्तर भक्ती असावी हेही माऊलींनी सांगितलं. जशी नदी सागराला जाऊन मिळते तसा हा श्रेष्ठ महात्मा ज्ञानोत्तर भक्ती करणारा मला येऊन मिळतो असं माऊली सानंद सांगतात. पण हे सगळं सांगत असताना शेवटी भगवंतांनी अर्जुनाला एका गोष्टीचं स्मरण दिलं की मृत्यूच्या समयी जो माझं स्मरण करतो तो मलाच येऊन मिळतो बरं. हे सांगत असताना भगवंतांनी ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ अशा सहा संज्ञा मुद्दाम सांगितल्या. अर्जुन मोठा विचक्षण श्रोता आहे. त्यांनी ज्या वेळेला या सहा संज्ञा ऐकल्या त्यावेळेला तो भगवंतांना आता प्रश्न करायला प्रवृत्त झालाय. वस्तुतः भक्तीचं निरूपण चाललेलं असताना मध्येच अर्जुनाने आशंका प्रस्तुत केल्यामुळं भगवद्गीतेचा आणि भावार्थ दीपिकेचा हा आठवा अध्याय आलेला आहे. आणि या योगाचं नावच मुळी अत्यंत गोड आहे, अक्षर ब्रह्मयोग. भगवंतानी सहा संज्ञा सांगितल्या आणि अर्जुन त्यांना आता प्रश्न विचारतोय आणि तो म्हणतोय, भगवंत आपण ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ सगळं सांगितलं, मला जरा याचा उलगडा करून सांगता का? सांगा कवण ते ब्रह्म, कायसया नाम कर्म अथवा अध्यात्म काय म्हणिजे, अधिभूत ते कैसे, एथ अधिदैव ते कवण असे, हे उघड मी परियेसे तैसे बोला. अर्जुन म्हणतोय, भगवंता मी स्वतः आपल्याला अत्यंत मोकळेपणानं आणि स्पष्टपणे विचारले, आपण या सर्व संज्ञांचा उलगडा मला जरा स्पष्ट करून सांगाल तर बरं होईल. माऊली म्हणते की कृष्ण म्हणजे साक्षात कामधेनू आहे आणि अर्जुन म्हणजे या कामधेनूचा बछडा आहे. तेव्हा भगवंत आता तत्वज्ञान रूपी दूध आपल्या बछड्याला म्हणजे अर्जुनाला देतील यात संशय तो काय? म्हणून भगवंत सांगतायत, अर्जुना जे सर्वत्र भरलेलं आहे, जे सत्स्वरूप आहे, जे सूक्ष्माहून अतिसूक्ष्म आहे, जे निर्गुण निराकार आहे, पण ज्याच्यापासून सगळी सृष्टी ही नंतर निर्माण होते, ते सगळ्या अनंत ब्रह्मांडांचं अधिष्ठान म्हणजे ब्रह्म होय. ब्रह्म निर्गुण आहे, निराकार आहे, निश्चळ आहे आणि म्हणून ते ब्रह्म अतींद्रिय आहे. इंद्रियांना ते कधी प्रत्ययाला येत नाही. ब्रह्म जाणून घेताना तर्क आपला पाय मागे काढून घेतो, विचार ठाईच निवांत होऊन जातो, बुद्धीच्या सीमारेषा स्पष्ट होऊन जातात. तेव्हा ब्रह्म असं अद्भुत आहे बरं, ते सर्वत्र आहे, सम आहे आणि सत्स्वरूप आहे. अर्जुन ते ऐकून आनंदानं डोलायला लागला आणि तो म्हणतोय, भगवंता आता अध्यात्म म्हणजे काय मला जरा सांगा ना. त्यावेळी भगवंत म्हणतायत, अर्जुना, ब्रह्माची जी नित्यता, ब्रह्माची जी अखंड रसता, ब्रह्माची जी शाश्वतता, त्यालाच काय म्हणायचं? त्यालाच अध्यात्म म्हणायचं. ऐशिया आपुलियाची सहज स्थिती, जया ब्रह्माची नित्यता असती, तया नाम सुभद्रापती अध्यात्मगा. अर्जुना, हे सुभद्रापती, ब्रह्माची जी नित्यता आणि अखंडता एकरसता, त्यालाच काय म्हणतात? त्याला अध्यात्म म्हणतात. बरं, आत्म्याचा शोध आणि आत्म्याचा बोध म्हणजे काय आहे? त्यालाच अध्यात्म म्हणायचं. वस्तुतः आत्म्याचे प्रकार तीन, एक अनात्मा, दुसरा जीवात्मा आणि तिसरा प्रत्यगात्मा. जो देहबुद्धीत रमतो तो अनात्मा, देहबुद्धीच्या अतीत होऊन स्वरूपाचा शोध घेतो तो जीवात्मा, आणि जो परमात्म्याच्या ठाई मिसळून जातो आणि अद्वैताचा गोमटा ब्रह्मानंद मिळवतो त्याला प्रत्यगात्मा म्हणायचं. अर्जुन इतका तृप्त झाला, म्हणतोय भगवंत आता कर्म म्हणजे काय सांगा. त्यावेळेला ज्ञानेश्वर माऊलींनी फार सुंदर वर्णन केले. माऊली म्हणते, कर्माचा मुळात करता कोणीच नाही, त्याला कारणही नाही, पण कार्य मात्र अव्यक्ताच्या ठिकाणी ज्याच्या योगे आपोआप निर्माण होतं, पण ते भासमान असतं, त्याला नामरूप असतं आणि म्हणून त्याला नाशही असतो. असा जो सृष्टीचा व्यापार, त्याला काय म्हणायचं? त्याला कर्म म्हणतात. अर्थात भगवत संकल्पानंतर ब्रह्मदेवाची निर्मिती आणि त्याच्यानंतर सगळी जी सृष्टी निर्माण होते आणि या सृष्टीमध्ये जेवढे कर्तव्याचे कर्माचे व्यापार चालतात, अपरा प्रकृतीमध्ये जेवढे जेवढे येतं, भगवंत म्हणतायत अर्जुना यालाच कर्म असं समज. अपरा प्रकृतीत ते मावतं आणि त्याच्यामुळे ते नाशवंत असतं.
आता कर्मावरच अधिष्ठित अधिभूत आहे. आणि म्हणून अर्जुन विचारतोय, भूता ते अधिकरुनी असे आणि भूत संयोगे तरी दिसे, जे वियोग वेळे भ्रंशे नामरूपाधिक. जे वियोगाच्या वेळेला भ्रंशत म्हणजे ज्याला नामरूप आहे आणि नामरूप असल्यामुळे ज्याला आदी आहे अर्थात प्रारंभ आहे आणि अंत आहे म्हणजे शेवट आहे, ते नामरूपाधिक जे सृष्टीमध्ये आपल्याला दिसतं त्यालाच म्हणायचं अधिभूत. आता अधिदैव कशाला म्हणायचं? तया ते अधिभूत म्हणिजे, मग अधिदैव पुरुष जाणिजे, जेणे प्रकृतीचे भोगिजे उपजिले. अधिभूत काय ते मी अर्जुना तुला सांगितलं. आता अधिदैव म्हणजे पुरुष आहे. हा पुरुष कसा असतो? प्रकृतीचा भोग घेणारा असतो. त्यालाच काय म्हणायचं? त्याला अधिदैव म्हणायचं. अधिदैव क्षर आहे आणि अधिदैव अधिभूत क्षर आहे, पण अधिदैव मात्र अक्षर, कारण तो प्रकृतीचा उपभोग घेणारा चैतन्य स्वरूप जीवात्मा स्वरूप कोण आहे? तर तो साक्षात अधिदैव पुरुष आहे. मग आता अधियज्ञ कोण? भगवंत सांगतात, अरे तो वास्तविक परमात्मा, कारण मीच सगळ्या यज्ञांचा भोगता आहे, मीच सगळ्या यज्ञांचा प्रभू आहे, असं भगवंतांनी वारंवार सांगितलेलं आहे. तेव्हा तो परमात्मा म्हणजेच अधियज्ञ. नामरूपात्मक नष्ट पावणारी सृष्टी म्हणजे अधिभूत. प्रत्येक जीवाच्या ठाई असणारा जीवात्मा म्हणजे अधिदैव, आणि तो जो जीवात्मा ज्याचा शोध घेतो परमात्म्याचा त्याला अधियज्ञ असं म्हणतात. बरं अर्जुना, तो वस्तुतः परमात्माच आहे, पण तो वेगळा झाला कारण अहंकाराने तो पछाडला गेला. म्हणून पंचभूतात्मक जो आपला देह तोच खरं आहे असं तो समजायला लागतो, पण वस्तुतः तो निर्लेप आहे, तो निर्गुण आणि निराकार आहे. हे जे जाणतात आणि माझं नित्य अनुसंधान ठेवतात ते ज्या वेळेला मृत्यू पावतात त्यावेळेला मत्स्वरूपाला येऊन मिळतात, त्यांना पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये फिरावं लागत नाही. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरम यः प्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. भगवंतांनी अक्षर ब्रह्मयोगाच्या म्हणजे आठव्या अध्यायाच्या पाचव्या श्लोकात स्पष्ट सांगितलं. माऊली त्याच्यावर म्हणते, आणि मरणी जया जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. मरण समयी माणसाला जे जे आठवतं त्या जन्माला तो पुन्हा जीवात्मा जात असतो, पुन्हा नववस्त्र देहरूपी तो धारण करतो. जडभरत या नावाचे अतिशय थोर ऋषी होऊन गेले, पण त्यांना एका हरणाचा इतका लळा लागला, इतके त्यात गुंतून गेले, इतकं ममत्व निर्माण झालं की आम्हाला भागवत असं सांगतं की जडभरताना त्या हरणामध्ये गुंतल्यामुळे मृत्यू समयी सुद्धा कोण आठवलं तर ते हरिणच आठवलं आणि जड भरताना पुढचा जन्म हरणाचा घ्यावा लागला. म्हणून प्रभूचं अनुसंधान असावं, चित्तातल्या बाकी सगळ्या आसक्ती काढून टाकाव्या. तुकाराम महाराजांनी फार छान म्हटले, चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, त्याचा पांडुरंग दास, त्याचा पांडुरंग दास. हा चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास, त्याचा पांडुरंग दास, त्याचा पांडुरंग दास. चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास. म्हणून मनामधल्या आसक्ती काढाव्यात, कामक्रोध काढावेत आणि तिथे पांडुरंगाची ईश तत्वाची प्रतिष्ठापना करावी. हे ज्याला जमलं तो कृतार्थ झाला, त्याला भगवंताचं अनुसंधान नित्य राहतं. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत, तस्मात् सर्वेषु कालेषु माम अनुस्मर युध्यच. सर्व काल तू काय कर, माझं अनुसंधान ठेव, मला स्मर आणि काय कर, मग युद्ध कर. हे ऐकल्यानंतर अर्जुन आनंदित झाला आणि मग तो म्हणतोय भगवान श्रीकृष्णांना की आपलं अनुसंधान मी नित्य रा ठेवीनच, युद्धाला उभा राहीनच, पण जोपर्यंत अर्जुनाचा पूर्ण मोह नाहीसा होत नाहीये तोपर्यंत युद्धाला उभा राहणार नाहीये. आता ज्या स्मरणाचं स्मरण भगवंत आपल्याला देतात, माऊली आपल्याला सांगते, ते स्मरण तीन प्रकारचं असतं. एक क्रियाजन्य स्मरण, दुसरं संबंधजन्य स्मरण आणि तिसरं बोधजन्य स्मरण. क्रियाजन्य म्हणजे एखादी क्रिया करत असताना अन्य वस्तूकडे लक्ष गेलं तरी सुद्धा ती क्रिया ने नेटकीच होते. स्त्रिया पाणी भरून हंडे मस्तकावर ठेवून घेऊन येतात आणि त्यावेळेला आपल्या मैत्रिणीबरोबर बोलत असतात, तिकडे तिकडे पाहत असतात, पण हंडा कधी हलत नाही आणि खाली पडत नाही. त्याला म्हणायचं क्रियाजन्य स्मरण. संबंधजन्य कसं असतं? संबंधजन्यामध्ये अनुकूल प्रतिकूल दोन्ही आठवण असते आणि म्हणून मनुष्य अनुकूल जास्ती आठवतो, प्रतिकूल टाकतो, त्याला म्हणायचं संबंधजन्य. आणि बोधजन्य म्हणजे जिथे आत्मज्ञान झालं तिथे परमात्म्याचं नित्य अनुसंधान आपल्या हृदयामध्ये जागलं, त्याला म्हणायचं बोधजन्य स्मरण.
तात्पर्य असं आहे की आपली कामं करत असताना ईश्वराला स्मरणं ही कनिष्ठ पायरी, अगोदर ईश्वराला स्मरून नंतर कर्म करणं ही मधली पायरी, आणि आपली कर्मच ईश्वरमय होऊ जाणं ही सर्वोत्तम पायरी आहे असं भगवंत सांगतात. ना ते समुद्रची होऊन ठेले तेवी चित्ताचे चैतन्य जाहले. आहा, काय माऊलीने गोड उपमा दिलेली आहे. ते म्हणतात की ज्या चित्तामध्ये चैतन्याचा ठाव घ्यायचा, त्याला प्रस्थापित करायचं, ते चित्त चैतन्य होऊन गेलं. आता कुणी कुणाला पाहायचं आणि कुणी कुणाचा अनुभव घ्यायचा, इथे अद्वैत प्रस्थापित झालं. भगवंत सांगतायत ज्याचा आपण अनुभव घ्यायचा तो परमात्मा कसा आहे? कविं पुराणम अनुशासितारम अणोरणीयाम समनुस्मरेद्यः सर्वस्य धातारमचिंत्य रूपम आदित्यवर्णम तमसः परस्तात्. असा तो परमात्मा आहे. तो कवी आहे म्हणजे सर्वज्ञ आहे, पुराण आहे म्हणजे सनातन आहे. तो सर्व विश्वांना आपल्या प्रभुत्वाखाली ठेवणार आहे, त्याचं अनुशासन बांधून देणार आहे. अणुपेक्षा सूक्ष्मापेक्षाही सूक्ष्म आहे तो. तो सगळ्यांना धारण करणार आहे. तो अचिंत्य रूप आहे आणि तो आदित्यवर्ण आहे. स्वामी विवेकानंदांना ज्या वेळेला दोन्ही भिवयांच्या मध्ये एक अतिशय तेजस्वी असा त्रिकोण दिसत असे, त्यांनी त्याच्याबद्दल विचारलेलं होतं आपल्या गुरुना रामकृष्ण परमहंसांना. त्यावेळेला रामकृष्ण हसून म्हणाले, अरे बरोबर आहे, तुला साक्षात ब्रह्मयोनीचं दर्शन घडतं बरं. ते आदित्यवर्णाचं दर्शन विवेकानंदांना होत असे. पण हा परमात्मा आत्मज्ञानाने किंवा ज्ञानोत्तर भक्तीनं वश करायचा असेल तर त्याला वैराग्य धारण करावं लागतं. वैराग्य धारण करणं याचा अर्थ अनुरागही टाकायचा आणि द्वेषही टाकायचा. अनुकूल घडलं म्हणून फुशारून जायचं नाही आणि प्रतिकूल घडलं म्हणून खचून जायचं नाही. थोडक्यात निर्द्वंद्व अवस्था प्राप्त करून घ्यायची. ज्या वैराग्याच्या माध्यमातून हा परमात्मा आपल्याला वळतो त्या वैराग्याचे चार प्रकार शास्त्रांनी सांगितले. पहिलं यतिमान, दुसरं व्यतिरेक, तिसरं एकेंद्रिय आणि चौथं वशीकार वैराग्य. पहिलं जे यतमान वैराग्य आहे त्याच्यामध्ये मनुष्य आपण एका परमात्म्यावर लक्ष एकत्र करून, एकाग्र करून आपलं चित्त किती शुद्ध झाले ते शोधायचा प्रयत्न करत असतो. दुसरं जे व्यतिरेक आहे त्या व्यतिरेकामध्ये शास्त्रप्रचिती घेत जाऊन गुरुचा उपदेश घेऊन आपलं चित्त किती निर्मळ झाले ते व्यतिक व्यतिरेक अशा वैराग्यामध्ये त्या उपासकाला साधकाला प्रत्ययाला येत असते. एकेंद्रिय जे आहे त्याच्यामध्ये जे दृष्ट विषय असतात त्याच्यापासून जो विरागी आहे त्याचं मन निवृत्त झालेलं असतं. आणि वशीकार वैराग हे सर्वोच्च आहे, तिथे दृष्ट आणि श्रुत असे सगळेच विषय नाहीसे झालेले असतात. दृष्ट विषय म्हणजे आपली पत्नी, आपले पुत्र, संपत्ती, स्थावर जंगम मालमत्ता, जे जे आपल्याला अनुकूल आहे त्याला म्हणायचं दृष्ट. आणि श्रुत म्हणजे आपण पुण्य केल्यानंतर आपल्याला स्वर्गादीचा जो लाभ होतो तो श्रुत, कारण तो शास्त्रांनी सांगितलेला आहे. वशीकार वैराग्यामध्ये गंमत अशी घडते की जो उपासक आहे, साधक आहे, त्याच्या चित्तामधून दृष्ट आणि श्रुत असे सगळे विषय नाहीसे होतात. भगवंत म्हणतायत, अर्जुना मी तुला पूर्वीही सांगितलं, आत्ताही तेच सांगतो, अभ्यास आणि वैराग्य तुझ्या चित्तामध्ये धारण कर. हे धारण करत असताना अष्टांग योगामधला जो यम आहे आणि नियम आहे याला काही विशेष महत्व आहे. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्राणायाम, प्रत्याहार ही बहिरंग साधना झाली आणि धारणा, ध्यान आणि समाधी ही अंतरंग साधना झाली. याच्यापैकी यमामध्ये अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य येतात आणि नियमामध्ये अंतर्बाह्य तृप्तता, शुचिता, त्याच्या जोडीला तप, स्वाध्याय, संतोष आणि ईश्वर प्रणिधान येतात. यमामध्ये अहिंसा आणि ब्रह्मचर्य जे सांगितले त्याला विशेष महत्व आहे असं भगवंत सांगतात. ब्रह्मचर्याला शास्त्रांनी महाव्रत म्हटले. आता या सृष्टीवर जेवढी माणसं असतात त्यांचे तीन प्रकार होतात. एक अधोरेतस ब्रह्मचारी, दुसरे तिर्यगरेतस आणि शेवटच्या प्रकारामधले ते ऊर्ध्वरेतस असतात. त्यातल्या तिर्यगरेतसामध्ये स्वदार निरत, ऋतुकालाभिगामी आणि प्रजाकाम असे तीन प्रकार आहेत. यातला जो प्रजाकाम प्रकार आहे त्याच्या पोटी महात्मे जन्माला येत असतात आणि ऊर्ध्वरेतस ब्रह्मचर्य भीष्मांसारखे अलौकिक महात्मे या भूतलावर येतात, आपलं ज्ञान जगाला देऊन जातात. त्यांच्या ठाई ईश्वराच्या अनंत प्रसादाची कृपावृष्टी झालेली असते, असे ते महात्मे असतात. आपल्याकडे भागवतामध्ये एक अतिशय सुंदर उदाहरण आहे, ते म्हणजे कर्दम आणि देवहूती यांचं. कर्दम नावाचे फार थोर ऋषी होते आणि या ऋषींना ज्या वेळेला देवहूतीबरोबर विवाह करायचा ठरला त्यावेळेला आपल्या सासऱ्याला त्यांनी सांगितलेलं होतं की देवहूतीच्या पोटी ज्या वेळेला पुत्र जन्माला येईल त्यावेळेला मी संन्यास घेईन.
हा सगळा प्रपंच मी टाकेन, त्यात रमणार नाही आणि निघून जाईन. स्वतः देवहूतीने ते मान्य केलं. दोघांचा विवाह झाला आणि त्या दोघांच्या पोटी तपश्चर्येमुळे एक अलौकिक पुत्र जन्माला आला की ज्यांनी सांख्य दर्शनाची निर्मिती केली, तो कपिल नावाचा महामुनी होय. या कपिलानी आपल्या आईला म्हणजे देवहूतीला जो उपदेश केलाय तो भागवतामध्ये आलेला आहे. विलक्षण गोड आहे. जसं वडिलांनी ब्रह्मचर्य व्रत पाळलं तसं स्वतः कपिलानी पाळलेलं होतं आणि भक्ती मार्गाचं सगळं रहस्य आपल्या आईला त्यांनी उलगडून दाखवलेलं आहे. म्हणून भक्ती मार्गाचं सामर्थ्य असं की ज्ञानमार्गाने जा किंवा भक्ती मार्गाने जा, दोन्हीकडे चित्ताची निर्मळता, अंतःकरणामधला शुची व्यवहार हा सगळीकडे प्रगट व्हायला पाहिजे. चित्त निर्मळ झाल्याशिवाय परमात्म्याचा लाभ होत नाही. आणि म्हणून भक्ती मार्गाने जाताना आपलं प्रत्येक कर्म ईश्वरमय करून टाकणं हेच महात्म्याचं श्रेष्ठ लक्षण आहे. हीच खरी एका दृष्टीनं भक्ती आहे. आणि म्हणून एकनाथ महाराजांनी फार गोड म्हटलेलं आहे. एकनाथ महाराज म्हणतात, तुमचे नाम संकीर्तन हेची माझे संध्या स्नान. ज्ञानाचं एका म्हणून एकनाथ महाराजांना गौरवलं गेलेलं आहे. ते काय म्हणतायत पहा. आ आ आ आ तुमचे नाम संकीर्तन, तुमचे नाम संकीर्तन हेची माझे संध्या स्नान, हेची माझे संध्या स्नान, संध्या स्नान, संध्या स्नान, संध्या स्नान, संध्या स्नान, हा तुमचे पायांचा साक्षेप, हा तुमचे पायांचा साक्षेप, हा तुमचे पायांचा साक्षेप, हाची माझा कालक्षेप, माझा कालक्षेप, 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 हा तुमचे पायांचा साक्षेप, हा तुमचे पायांचा साक्षेप.
हा तुमचे पायांचा साक्षेप. एका जनार्दनाकार आ एका जनार्दनाकार एका एका जनार्दनाकार ब्रह्मरूप हा संसार, ब्रह्मरूप हा संसार, हा संसार, हा संसार, हा संसार, हा संसार, हा तुमचे पायांचा साक्षेप, तुमचे पायांचा साक्षेप, हा तुमचे पायांचा साक्षेप. हाची माझा कालक्षेप, हाची माझा कालक्षेप, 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 हा तुमचे पायांचा साक्षेप, तुमचे पायांचा साक्षेप, हा तुमचे पायांचा साक्षेप, पायांचा साक्षेप, पायांचा साक्षेप. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.